नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपली समाज कल्याण सहाय्यक आयुक्त आणि इतर मागास बहुजन कल्याण ही एक्झाम आलेली आहे 25 डिसेंबरला, म्हणजे आतापासून जवळपास एक महिन्यांनी. आता तुम्ही काय शोधत आहेत? तुम्ही शोधत आहेत नोट्स. तर त्याचा जो प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहेत आमची समाज कल्याणची नोट्स, UPDATED NOTES. तर याच्यामध्ये तुम्हाला काय दिसत आहे लक्षात घ्या की या पोस्टमध्ये जे UPDATED NOTES आहेत किंवा समाज कल्याण अध्ययन जो पर्टिक्युलर टॉपिक आहे त्याचा आम्ही सगळ्या सॅग्रिगेटेड नोट्स तुमच्यासाठी बघितलेला आहे. टॉपिक बघा, समाज कल्याण अध्ययनमध्ये मानवी अभिवृद्धी व व्यक्तिमत्व विकास हा टॉपिक खूप ठिकाणी अवेलेबल नाही हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर समाज कल्याण प्रशासन कसं आहे भारतामध्ये, भारतातील ॲक्च्युअली जे सामाजिक समस्या आहे त्याचे कारणे काय, उपाय काय आहे, त्याचं समाधान काय आहे, त्यासंबंधी अर्थशास्त्र कसं आहे, कायदे काय आहेत, हे पण टॉपिक याच्यामध्ये आहे. तसेच मूलभूत संशोधन ज्ञान कसं असतं याबद्दल माहिती आहे. त्याच्यानंतर समाज कल्याण ॲक्च्युली सामान्य अध्ययनाचे जे टॉपिक आहेत, त्याच्यानंतर राष्ट्रीय मानव अधिकार आयोग, राज्य मानव अधिकार आयोग आणि अजून जे आयोग आहेत काही ॲक्च्युली त्याबद्दल पण माहिती देण्यात आलेली आहे. सोबतच आम्ही सामान्य विज्ञान हा पण टॉपिक ठेवलेला आहे. तर ही जी बॅच आहे अपडेटेड नोट्सची ही बॅच आहे ॲक्च्युली. याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की युअर्स अकॅडमियाचं ॲप डाउनलोड करावं लागेल आणि हा कोर्स हा 499 रुपयामध्ये परचेस करावा लागेल. आता हा काही कालावधीसाठी कसा असेल, 499चा असेल, काही दिवसानंतर याची फीज वाढू शकते हे तुम्हाला माहित आहे. आणि या संबंधी तुम्हाला काहीही अडचणी असेल तर तुम्हाला या नंबरवर काय करायचं ॲक्च्युली कॉन्टॅक्ट करायचा आहे. बघा की याच्यामध्ये जो इंडेक्स आहे, अनुक्रमणिका अशी आहे, समाज कल्याण अध्ययक त्याचे टॉपिक आहेत, मानवी अभिवृद्धी याचे टॉपिक आहेत, प्रशासनाचे हे सगळे टॉपिक आहेत, निवासी संस्था व्यवस्थापन बघा, दिव्यांग कल्याण त्यासंबंधी काय समस्या आहेत, त्याच्यानंतर भारतीय सामाजिक समस्या याचे अपडेटेड टॉपिक आहे. जवळपास ह्या 70 पेजेसच्या याच्याच नोट्स आहेत ॲक्च्युली. टोटल आपल्या ज्या नोट्स आहेत ते 323 पेजेसच्या आहेत आणि अधिक इन्फॉर्मेशन पण आहे त्याच्यामध्ये, ठीक आहे. त्याच्यानंतर समाज कार्यासंबंधित समाजशास्त्र, अर्थशास्त्र व कायदे, त्याच्यामध्ये कायदे बघा, अनुसूचित जाती जमाती, ॲट्रॉसिटीज ॲक्ट तुम्हाला माहीत असेल, किंवा मग ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या चरितार्थासाठी कायदा आहे आपल्या इकडे 2007चा आणि अपडेट आहे 2010ची, त्याबद्दल पण इन्फॉर्मेशन आहे. त्याच्यानंतर समाज कल्याण जे मूलभूत संशोधन कसं होतं, संशोधनाची प्रक्रिया, आराखडा याबद्दल इन्फॉर्मेशन आहे. सामान्य अध्ययन समजा आपण म्हटलं इतिहास आणि संबंधित काही गोष्टी आहेत तुम्हाला माहीत आहे, जसं आपल्या इकडे लँड रिफॉर्म झाले, जमीन सुधारणा कायदे, हरित ॲक्च्युली जे क्रांती झाली त्याबद्दलची इन्फॉर्मेशन आहे, जाती व्यवस्था त्याचे वैशिष्ट्य याबद्दल इन्फॉर्मेशन आहे. विविध आयोग मी जे तुम्हाला सांगितलं होतं, अनुसूचित जाती जमाती आयोग, महाराष्ट्रामध्ये कसं आहे की एकच आयोग आहे जाती जमाती, अजून सेंटरमध्ये तो बायफर्केट झालेला आहे तुम्हाला माहित आहे. ओके, महिला आयोग, माहिती आयोग, राज्य मागासवर्गीय आयोग याबद्दल इन्फॉर्मेशन आणि नंतर सायन्स. ओके, येस, त्याचसोबत ॲक्च्युली इथे काय दिलेलं आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की युअर्स अकॅडमीमधून तुम्हाला हे ॲक्च्युली काय करायचं आहे, कोर्स परचेस करायचा आहे, नोट्स डाउनलोड करायचा आहे. आणि शेवटी मी तुम्हाला दाखवतो ॲक्च्युली की याचं सॅम्पल, प्रकरण असेल, त्याचा जो सिलेबस दिलेला आहे आपल्याला, आणि त्यानंतर काय असतील ॲक्च्युली टॉपिक असतील आणि एलॅबोरेटेड आहे सगळं एका ठिकाणी तुम्हाला सॅग्रिगेटेड असेल. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त वाचायचं आहे आणि एक्झामला जायचं आहे. याचे सॅम्पल नोट्स जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्या पण भेटू शकतात एखाद्या प्रकरणाच्या. तुम्हाला काही वाटत असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. धन्यवाद.